Kundlik Subrao Kodak sir, Sunil Gangaram Jangnade किराणा store, Aslam Badshah Tamboli, Kailaswasi Sanjay Chavan positive health care
Hello major Bhimrao Mane साहेब.
या सर्वांचे यात्रा कमिटी सरचे स्वागत.
पायल जांगडा, पायल जांगडा ही हरियाणाची महिला पैलवान आहे. आटपाडी येथे प्रॅक्टिस करते. शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी ऑल इंडिया चॅम्पियन इंटरनॅशनल पैलवान नामदेव बडरे यांच्या मार्गदर्शनाखाली आटपाडीचे कुस्ती कोच आहेत. पट्टा आहे, जोड पाहिजे. कुठलाही पुरुष पैलवान त्या वजनाचा असेल तरी त्या महिला पैलवानची तयारी आहे. महिला पैलवान असेल तरी या पायल जांगडा हरियाणाची महिला कुस्तीपटू या ठिकाणी राऊंड मारते, जोड पाहिजे.
हनुमंत निकम तात्या, हनुमंत निकम इकडे या, तात्या इकडे या.
पायल जांगडा महिला कुस्तीपटू आठ.
कुस्ती लेट होते, त्यामुळं मैदान अतिशय लेट होत आहे. आपण ताबडतोब मैदानामध्ये उपस्थिती द्यायची आहे.
एक हजारावरील देणगीदार जगन्नाथ विनायक चव्हाण, ग्रामपंचायत clerk, Rajyog petrol pump Agalgaon, Sachin Jagannath Nikam, Uttam Dattu Gaikwad माजी सैनिक, हनुमंत गणपत पाटील, महेश दिलीप नकाते कनिष्ठ लिपिक, संजय मधुकर जाधव, गोवर्धन गाय म्हैस व्यापारी, गोरख नाना पाटील माजी सैनिक, रामदास हिंदुराव पाटील, अशोक आनंदा पाटील एस टी बस अध्यक्ष या सर्वांचं यात्रा कमिटीतर्फे सहर्ष स्वागत स्वागत.
निखिल शिंगाडे Kokale अशी कुस्ती लागते. विलास निकम यांच्याकडून सार्थक निकम पैलवानसाठी शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद. मैदान मधली गर्दी कमी करा. हॅलो, आखाड्यावर आखाड्यावर बाहेर लावा कुस्ती, बाहेर लावा, आत नको. पंधराशे रुपयावर पैलवान फिरतोय, जोड पाहिजे. कुस्ती कमिटीचे सचिव मान्य विनायक गुरव सर आणि इंटरनॅशनल पैलवान पंडित पाटील यांचे चिरंजीव ची तयारी आहे. त्या वजनाचा कुठलाही पुरुष पैलवान आणि अंकुश सरगर तिघांची किरण भगत यांचा पट्टा, ज्ञानेश्वर वस्तादांचा पट्टा विजय झालेला.
बस बसा खाली.
जोड पाहिजे जोड, पुरुष पैलवान.
एक हजारावरील देणगीदार पांडुरंग सखाराम पाटील माजी विकास सोसायटी सदस्य, प्रकाश स्वागत स्वागत सुस्वागतम.
पायल जांगडा महिला पैलवान आखाड्यावर फिरते, जोड पाहिजे. कुठल्याही पुरुष पैलवानाने येऊन कुस्ती पकडायची आहे. अनिकेत बनगर तिघांची, किरण भगत यांचा पट्टा, संस्कार भंडारी बेनापूर, राजेंद्र शिंदे तात्यांचा पट्टा अशी कुस्ती लागते.
जरा वस्ताद फिरते राहा, वस्तारांनी फिरवत राहायचं बरं का, वस्तादांनी फिरत राहायचं आहे.
आपल्याला पुकार दिलेल्या टायमामध्ये यात यायची होत नसेल तर आपली कुस्ती कॅन्सल होऊ शकते.
हॅलो, एक हजारावरील देणगीदार प्रमोद बाळासो झुरे मोबाईल शॉपी,
बोला.
त्याच्यानंतर पुढील कुस्ती
शंभूराज भारत निकम सोन्याचं पान, विठ्ठल नामदेव नलवडे सर, सिद्धनाथ
शिवराज पवार सांगली तालीम पूर्ण
पैलवान दिगंबर
कुस्ती
तालीम
पाटोळे,
केंद्र, ज्ञानो बाळू शेळके
सांगली अमोल पवार यांचा पट्टा आहे. दादा सुडके जांगडा यांना हरियाणा यांना पाच हजार रुपये देऊन सन्मानित करताय. मान्य अर्जुन माने माजी उपसरपंच यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद.
पैलवान दिगंबर पाटोळे आणि पैलवान हर्ष ताजुद्दीन तांबोळे सावळज यांनी मैदानमध्ये आपली उपस्थिती द्यायची आहे.
दोनशे.
पैलवान आपल्यामुळे मैदान लेट होत आहे. आपण ताबडतोब मैदानमध्ये उपस्थित.
आराध्य योगेश वाघमारे आणि शौर्य मंडले नाजरे कुस्ती लागेल.
आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक मच्छिंद्र गायकवाड यांनी
चला लावून घ्या कुस्ती.
मैदानमध्ये माईकशी संपर्क साधायचा आहे.
शौर्य मंडले नाजरे महिला कुस्ती हिरो जेंट्स कुस्ती अशी लागणार आहे. महिला हिरो जेंट्स.
आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक मच्छिंद्र गायकवाड,
सानिया सावंत नळले महिला कुस्तीपटू इथं आले. हात वर वरतो बघा. ए आलेला आहे. बोला.
एक हजारावरील कुस्ती आहे.
पैलवान बजरंग माने आणि पैलवान सुजित चंदन शिवे आपण मैदानमध्ये उपस्थिती द्यायची आहे.
वरद पाटील वसंतदादा कारखाना सांगली, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली आणि राजवर्धन
आपण मैदानामध्ये उपस्थिती द्यायची आहे. तसेच पैलवान दिगंबर पाटोळे नांगोळे,
हक्के कोकतोळी आणि इथं महिला पैलवान आलेले आहे.
हर्ष ताजुद्दीन तांबोळे सावळज आपण मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे.
ढालगावचे आदर्श ग्रामपंचायत सदस्य योगेश वाघमारे यांची कन्या आराध्या वराडकर, आराध्या वराडकर आणि शौर्य मंडले नाजरे कुस्ती घ्यायची, ती कुस्ती घ्या.
मैदानमधील पंचा व्यतिरिक्त बाहेर बाहेर पब्लिकाने मैदानमध्ये गर्दी करायची नाही.
महिला विरोध जेंट्स अशी कुस्ती लागलेली आहे. निळा टी शर्ट घातलेली आराध्या योगेश वाघमारे ढालगावचे मिथुन वाघमारे सरांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते. आणि शौर्य मंडले नाजरे आप्पा चव्हाण यांचा पट्टा आहे.
हॅलो,
ए बाबा जपून रे शौर्य, आराध्या धरेल त्याला पाडत सुटलेले अशी किती शास्त्रशुद्ध लढतात बघा. आणि पट काढला आणि गदालोट मारण्याचा प्रयत्न करतो शौर्य म्हणले. आणि इकडं सूरज यादव कुंभारी अशी महिला कुस्तीपटू मिथुन वाघमारे सरांच्या मार्गदर्शनाखाली सराव केलेली.
पैलवान
ए फेरा फेरा
कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
युवराज माने कनोली आणि पैलवान सुजित चंदन शिवे यांची कुस्ती श्री पैलवान मधुकर रामू माने वस्ताद आणि श्री अजय सदाशिव खरात यांची स्पेशल कुस्ती मैदानमध्ये लागणार आहे.
आणि शौर्य म्हणले ना कब्जा घेतलेला आडव्या हाताची पकड आणि एक जग मारण्याचा प्रयत्न. अहो टाळी द्या की हो.
युवराज मधुकर माने
सानिया सावंत नळे फिरवगी.
यांनी मैदानमध्ये उपस्थिती द्यायची आहे.
सूरज मोठे कोळे कुकटोळी आणि हर्षवर्धन वाघमोडे कुंभारी अशी कुस्ती लागते. दिनकर हाकेंचा एक पट्टा आहे आणि
युवराज युवराज मधुकर माने युवराज मधुकर माने आपण मैदानामध्ये उपस्थित.
शेंडगे सरांचा एक पट्टा. आखाड्यावर राऊंड मारते महिला पैलवान, जोड पाहिजे. एक रणरागिणी शूरवीर आणि अशी महिला कुस्तीपटू.
युवराज मधुकर माने युवराज मधुकर माने आपली स्पेशल कुस्ती पोस्टरवाली कुस्ती या ऋतुराज माने ऋतुराज मधुकर माने पृथ्वीराज पृथ्वीराज मधुकर माने आपण मैदानामध्ये उपस्थिती द्यायची आहे.
हो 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 खेताबा
पृथ्वीराज माने आपण मैदानामध्ये उपस्थित असाल तर आपण मैदानामध्ये आपली उपस्थिती दर्ज करायची आहे. आपली स्पेशल कुस्ती लागणार आहे.
एक हजार वरील देणगीदार राहुल रामचंद्र माने, Vitthal Bapu Kodak captain, D C C bank Agalgaon, Mahadev Barmu Kamble, Pandurang Rajaram Kamble, Babaso Shivaji Jadhav, Rajendra Ramchandra Nana Kamble माजी सैनिक, नामदेव ज्ञानो कदम माजी सैनिक, विकास तात्यासाहेब पाटील, संजय ज्ञानू शेंबडे हिंदी केसरी गाडीवान, बाळाश्री सुधूत चव्हाण तलाठी क्लार्क, प्रभाकर नारायण कांबळे माजी सैनिक, हिंदुराव यशवंत जाधव मुंबई.
Saurabh Mane, सौरभ मलमे ढालगाव आणि विवेक जाधव कौलापूर ही कुस्ती जगन्नाथ निकम व सदाशिव निकम यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी लागते.
या सर्वांचं यात्रा कमिटीतर्फे सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम.
दोन हजार रुपये इनामावर.
हॅलो पैलवान ओंकार पाटोळे ढालगाव आणि हर्ष चौखंडे मालगाव यांनी आपली उत्कृष्ट उपस्थिती द्यायची आहे.
माजी उपसरपंच अर्जुन माने साहेब, ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बिरो जानकर यांच्याकडून सानिया सावंता नळे या महिला कुस्तीपटूला अनिल रास्ते यांच्यातर्फे पृथ्वीराज रास्ते घाटनांद्रेच्या पोराची कुस्ती आता लागणार आहे.
आणि माजी उपसरपंच माननीय अर्जुन माने साहेब आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बिरुदेव जानकर यांच्याकडून दोन हजार रुपये देऊन सानिया सावंत नायणे महिला कुस्तीपटूला सन्मानित करण्यात आलेला. पैलवान या कुस्तीसाठी पंच म्हणून एक मिनिट कुस्ती पंचे या कुस्तीसाठी पंच म्हणून येतील हेवऱ्याचे सरपंच माने पांडुरंग महाराज कुस्ती केंद्र चोळणी वस्ताद दगडूदादा चौगले श्रीमंतांना बजबळकर आणि विशाल वनवणे यांचा पट्टा आहे. हो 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 हो. आणि सुजित चंदन शिवे वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली. सुनील चंदन शिवे पंच चिरंजीव का? ओके. सुनील चंदन शिवे पंच चिरंजीव आखाड्यावर लढणार आता पैलवान मधुकर रामू माने वस्ताद यांच्या वतीनं ती कुस्ती लागते. अक्षय अजय सदाशिव खरात भाचे यांच्याकडून सहा हजार रुपये इनामाची कुस्ती लागते. पैलवान मधुकर रामू माने वस्ताद आपली कुस्ती आता लागते. शुभस्ते लावायचे का? हो थांबा जरा सुतार साहेब यांच्या शुभस्ते कुस्ती लावा. अजय सदाशिव खरात भाचे यांच्याकडून ती कुस्ती लागते. कवलापूर अशी कुस्ती लागते. मध्यभागी कुस्ती आता मोठी लागते. मधुकर रामू माने वस्ताद आणि अजय सदाशिव खरात भाचे यांच्याकडून आणि पंचांचा निर्णय. तांबडी चडी धारण केलेला बजरंग माने पांडुरंग महाराज कुस्ती केंद्र जुनोनी आणि सुनील चंदन शिवे अप्पांचा चिरंजीव सुजित चंदन शिवे अशी कुस्ती लागलेली आहे. कुस्तीसाठी शून्य पंच म्हणून हेवरे गावचे सरपंच सुतार साहेब.
ओंकार पटोळे आपला जोडीदार आलेला आहे, तरी आपण मैदानामध्ये आपली तुरंत उपस्थित यायचं, लगेच एक मिनिटात मैदानामध्ये यायचं. ही कुस्ती
दिगंबर पाटोळे नागोळे आणि हर्ष ताजुद्दीन तांबे विजय कोळेकर लिहा की विजय कोळेकर आरेवाडी यांच्या वतीनं ती स्पेशल कुस्ती लावलेली आहे.
कैलासवासी राजाराम सखाराम लोकरे यांच्या स्मरणार्थ आपली कुस्ती जोडण्यात येणार आहे.
हरी कोळेकर यांच्याकडून कुस्ती लावण्यात येत आहे. हर्षवर्धन कटरे कुंभारे आणि बाळकृष्ण कोळेकर आरेवाडी.
आणि बसतात आपण दोघांनी कुस्ती जोडून घ्यायची आहे.
करेक्शन, माजी डेप्युटी सरपंच अर्जुन माने आणि मधुकर माने वस्ताद यांच्या स्पेशल यांच्या हस्ते ही स्पेशल कुस्ती लावण्यात येणार आहे.
मोहन जगताप, मोहन जगताप शेळकेवाडी पंच म्हणून या आत मैदानात.
समर्थ
मोहन जगताप,
हर्षवर्धन मधने, अरे कुठं बा, अतुल देशिंगे चुनोनी आणि
पांडुरंग दुधाळ दुधे भावे पंच म्हणून आत या
पोपट मधने यांचा चिरंजीव सोहम पाटील कोल्हापूर. चला कुस्तीला ते कुस्ती घ्या.
पैलवान संतोष सरगर जुनोनी
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक निकम आगळगाव विजय झालेला विकास. धन्यवाद. हा संदेश खोत चिरंजीव
मध्ये उपस्थित यायच्या या कुस्तीचे मानकरी
आदित्य कोळेकर आणि संदेश खोत. श्री सुभाष
पैलवान दिगंबर पाटोळे नांगोळे.
स्पेशल आहे का? बापू कांबळे सांगली, भोसले अंशाला सांगली, ज्ञानेश सावंत मानेगाव, वसंत निकम यांच्यातर्फे एक हजार एक रुपयाची कुस्ती लागली. हो निकम असतात, हो निकम असतात, निकम असतात,
हॅलो, या साईडला उभा राहिलेल्या पैलवानाने एक तर खाली बसायचं किंवा वर स्टेडियम मध्ये जाऊन बसायचं आहे.
निकम असतात.
पाठीमागं बसलेल्या माणसांना कुस्त्या दिसत नाही, तरी बिलकुल या ठिकाणी उभा राहायचं.
पैलवान पांडुरंग महादेव बाबर पाटील भाऊ आणि पैलवान भगवान महादेव बाबर पाटील आबा, दोघे सख्खे भाऊ. विनायक खरात सिद्धेवाडी आणि अनिकेत बंडगर दिघंची. दिगंबर श्रीकांत पाटोळे नांगोळे आणि हर्षद ताजुद्दीन तांबोळी. आता नवीन पंच आखाड्यावर येतील, आतले पंच विश्रांती घेतील. विठ्ठल सूर्यवंशी यांच्या ठिकाणी विठ्ठल बुरुंगे आखाड्यावर या इथं बोला. आणि कवठे दगडूदादा चौगुले आखाड्यावर पंच म्हणून या.
संस्कार शिंदे तात्यांचा पट्टा आणि ओंकार सरगर जुनोनी.
हर्ष ताजुद्दीन तांबोळी
कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे
आपला जोडीदार आलेला आहे, आपल्यामुळे कुस्ती लेट होत आहे.
हवालदार साहेब हवालदार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि माननीय अमोल बंडगर साहेब, कवठे महांकाळ तालुका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष यांनी व्यासपीठावर बसून घ्यायचा आहे. दिगंबर श्रीकांत पाटोळे नागोळ्याचं पोरगा आहे. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये वस्ताद रंगराव भिसले आणि कुस्ती निवेदक शेंडगे सरपंच म्हणून या. गणेश नंबर जरा सांगा. एक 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 पृथ्वीराज देशमुख तुंबारी, वस्ताद रंगराव भिसले यांचा नातू, यांचा पट्टा आहे स्वराज पाटील बेडाग. एक तगडी कुस्ती लागलेली आहे. बाळकृष्ण कोळेकर, विष्णू कोळेकर यांच्याकडून नाव काय? भगवान कोळेकरला दुर्वेश फडतरे कोल्हापूर अशी तगडी कुस्ती लागते.
इथं मैदानामध्ये कुस्ती लावण्यासाठी पंच नेमलेले आहेत. बाहेरच्या पंचाने कुस्ती नेमायची कोशिश करायची नाही.
मेजर दिलीप पाटील यांच्याकडून दोन हजार रुपये इनामाची कुस्ती.
अगर कुस्ती लावायची असेल आपल्याला तर मैदानामधील पंचाशी संपर्क करायचा, स्वतःहून पैलवानांना येऊन मैदानामध्ये गर्दी करायची नाही.
माजी सैनिक दिनकर मारुती पाटील यांच्याकडून स्पेशल कुस्ती एक हजार रुपयाची लावण्यात आलेली आहे.
पैलवान आटपाडी आणि आदित्य वाघमोडे कुंभारी. विश्वास कोळेकर यांच्याकडून बाळकृष्ण कोळेकर देवकाते, आसपास तांबोळी, धीरज वाघमोडे, अक्षय माळी, वैभव गावडे, प्रथमेश अवताडे, सचिन माने, सुनील कोटगोंड, हनुमंत काळे सर्वांनी तयार राहायचं आहे.
हॅलो, साम काशी कृषी सहाय्यक यांनी आखाड्यामध्ये यायचं बरं का.
साऊंड सिस्टीम वाले लाईट लावून घ्या. साऊंड सिस्टीमचे मालक लाईट लावून घ्या.
साम काशद कृषी सहाय्यक प्रकाश लक्ष्मण निकम यांनी इकडे हजर राहायचं आहे. समाधान काशी सहाय्यक कृषी अधिकारी आगळगाव कवठेमहांकाळ यांचा सत्कार.
मानेगावचा ज्ञानेश सावंत पैलवान विजय झालेला आहे.
पांडुरंग सावंत यांचा चिरंजीव आणि गोरख खोत यांचा चिरंजीव विजय झालेला आहे. वस्ताद दगडूदादा चौगुले यांच्याकडून गोरख खोत यांच्या चिरंजीवला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मिस्टर भीमराव माने यांच्याकडून गोरख खोत यांच्या चिरंजीवसाठी गणेश निकम यांच्याकडून पाचशे रुपये, मेजर भीमराव माने यांच्याकडून पाचशे रुपये दगडूदादा चौगुले आणि शिवराज पट्टा आणि आकाश नाईक सिद्धेवाडी नामदेव चा पट्टा अशी कुस्ती लागते आहे. आणि वस्ताद दगडूदादा चौगुले यांचा पट्टा तिकडे विजय झालेला आहे. श्रीमंतांना भजबळकर यांचा पट्टा विजय झालेला आहे. श्री समाधान काशी कृषी अधिकारी आगळगाव यांनी आगळगाव मध्ये नियुक्त झालेपासून आतापर्यंत उत्कृष्ट पद्धतीचे काम केले आहे.
हर्ष तांबोळे, हर्ष तांबोळे आपण मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे.
त्याबद्दल आजी माजी सैनिक संघटना यांच्याकडून आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य वाघमोडे व मान्य काकासाहेब पाटील हे त्यांचा सत्कार घेतील. आणि ग्रामपंचायत सदस्य प्रकाश निकम यांच्या शुभ हस्ते सत्कार होईल. आणि साईनाथ मोठे विजय झालेला अवस्था दगडूदादा चौगुले श्रीमंतांना भजबळकर यांचा पट्टा आणि श्रीमंतांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस साईनाथ मोठेला आलेला आहे. आणि या समयाला कवठे महांकाळ तालुका तालीम संघाचे कार्याध्यक्ष शेंडगे सरांचा पट्टा, रंगराव बिसले यांचा पट्टा विजय झालेला आहे.
सैनिक संघटनेचे संचालक सुखदेवबाबा पाटील, श्री काकासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश लक्ष्मी आहेत.
प्रेक्षणीय कुस्तीमध्ये आणि मनोज सरगर बुद्ध्या रो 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 ह रणवाद्य रणांगणावर वाजवलं जाणार रणवाद्य हलगी वाद्य. ही कुस्ती आणि हलगी याचे एक अतूट नाता आहे. पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम हे हलगी वादक करताय. अशा कुस्त्या असं मैदान सज्जन प्रेक्षकांच्या साक्षीनं. तोरलीहून पांडुरंग पाटील या समयाला उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. श्रीमंतांना भजबळकर, शामराव नाना हनुमाने उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
शेंडगे सर, हर्ष तांबोळे आलेला नाही.
हर्षदची कुस्ती जोडा त्याच्या बरोबर.
हॅलो. समाधान काशी कृषी अधिकारी आगळगाव यांचा सत्कार आजी माजी संघटना यांच्याकडून होत आहे.
कुबेर सिंग राजपूत इथं उपस्थिती द्यायची आहे. हर्षद ताजुद्दीन तांबोळी
एक सत्कार संपन्न होणार आहे.
मिरचीचा व्यापारी यांच्याकडून एक हजार रुपये या मैदानासाठी आले आहेत. आबा माने मिरची व्यापारी बबन
आणि हा सत्कार
राजवीर जानकर साठी आलेले आहेत, त्यांच्याकडून एक हजार.
आगळगाव माजी सैनिक संघटनेतर्फे होणार आहे.
बबन कदम आणि पंचांचा
श्री काशीद कृषी अधिकारी आगळगाव
राजवीर राजवीर हनुमंत जानकर या पैलवानसाठी शुभेच्छा म्हणून बक्षीस आलेले आहे.
यांची आगळगाव मध्ये नियुक्ती केल्यापासून
प्रकाश बापू बाबर एक हजार रुपये मिरची व्यापारी, आबा माने मिरची व्यापारी एक हजार मुंबई.
झालेले आतापर्यंत उत्कृष्ट पद्धतीचे काम केले आहे. त्याबद्दल आजी माजी सैनिक सैनिक संघटनेकडून त्यांचा इथं शाल श्रीफळ व फेटा बांधून सत्कार होणार आहे. तरी काशी साहेब यांनी
आणि
उपस्थिती द्यायची आहे.
अनिल करपे कुंभारी कुस्ती निवेदक शेंडगे सरांचा पट्टा विजय झालेला आहे. वस्ताद रंगराव बिसले एक हजार रुपये, निवृत्ती नामदेव करांडे एक हजार रुपये, पट्टू कोळेकर एक हजार रुपये, हिजू कदम, विशाल कदम आणि विकास चव्हाण यांच्याकडून एक एक हजार रुपये आले. धन्यवाद. बागालकर दिघंची, वरातकर दिघंचीकर, तुषार कदम यांचा पट्टा आहे आणि अतुल दौरी बेडग अशी कुस्ती लागते. हॅलो, जरा पाठीमागे सरून घ्या, गर्दी करू नका.
या ठिकाणी राहायचं नाही. पहिलवान आपण स्टेज मध्ये जाऊन थांबायचं आहे. पंचा व्यतिरिक्त इथं
कुस्ती जोडून किती म्हणला? एक हजार मध्ये नाही आले. आलाय आलाय आलाय.
जोड जोड पाहिजे, जोड.
बोला. मेजर आनंदराव पाटील यांच्याकडून चाललेल्या उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये आले. मेजर आनंदराव पाटील, धन्यवाद. ही कुस्ती ही परंपरा निवेदनातून जिवंत ठेवल्याबद्दल आनंदराव पाटील मेजर साहेब यांच्याकडून पाचशे रुपये आले.
आगर
धन्यवाद. गाड्यावर पंच म्हणून येतील आणि
पैलवान भारत रास्ते आपण मैदानमध्ये पंच म्हणून यायचा.
आता समोरच्या कुस्त्या झाल्यानंतर आतले पंच विश्रांती घेतील आणि मी नवीन
भारत रस्ते वस्ताद आगळगाव, आपण मैदानमध्ये पंच म्हणून आपली उपस्थिती द्यायची आहे.
श्रीमंतांना बजबळकर आखाड्यावर पंच म्हणून या.
मग नंबर आला की तुम तुम्हाला पाठवायचं.
विनायक आणि पंचांचा निर्णय. चालू कुस्त्या संपल्यानंतर आतले पंच विश्रांती घेतील. बोला.
पैलवान वरद पाटील मळंगाव, त्यामुळं कुस्ती कमिटी त्यांचा सत्कार करत आहे.
पृथ्वीराज देशमुख कुंभारी, वस्ताद रंगराव बिसले यांचा नातू, शेंडगे सरांचा पट्टा आहे. पैलवान प्रवीण बिसले यांचा भाचा आणि शंकर मासाळ आटपाडी. रणजित जाधव कुंभारी, माणिकराव जाधव यांचा चिरंजीव वस्ताद रंगराव बिसले, कुस्ती निवेदक शेंडगे सर यांचा पट्टा आणि संस्कार माने सांगली, संतोष कोळेकर मेजर कैलासवासी सखाराम कोळेकर यांचा चिरंजीव आखाड्यावर पंच म्हणून. आणि इकडे पृथ्वीराज रास्ते घाट नांद्रे प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. रास्ते पैलवान एक चपाची शालेय कुस्ती स्पर्धेतला चारकार यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत पृथ्वीराजला.
माजी सैनिक साहेबराव बाबर पाटील
आणि आज या समयाला आठवण येते मान्य श्री दत्ताजीराव भाऊ निळकंठराव पाटील, माजी बांधकाम व आरोग्य समिती सभापती यांच्या फंडातून या ठिकाणी एक खासबाग मैदानचं रूप आलेलं आहे.
हे पाच हजार रुपये लावल्याबद्दल त्यांचा मैदानमध्ये सत्कार करण्यात येत आहे.
आणि त्यांनी या आगळगाव मध्ये नाहीतर या कवठे महांकाळ जत तालुक्यामध्ये अनेक कुस्ती मैदान बांधून भास्कर खिलारे तिसंगीकर ढोलकी पट्टू यांच्याकडून पृथ्वीराज रास्ते पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस आले आहे. पॉइंट वर कुस्ती गर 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 अशी कुस्ती.
एकनाथ टेलर,
पैलवान निलेश खरात आणि श्रीधर वावरे आखाड्यावर संस्कार म्हणले बेनापूर राजेंद्र शिंदे तात्यांचा पट्टा आहे.
एकनाथ माने आपण मैदान.
एकनाथ माने टेलर यांच्यातर्फे पाच हजार रुपयाची कुस्ती लागते.
जय हिंद गुंटेवारी सेना, रामदास दादा सावंत प्रदेशाध्यक्ष यांच्याकडून कुणाला बक्षीस आहे? राजवीर हनुमंत जानका पैलवान आखाड्यावर फिरतोय. जय हिंद गुंटेवारी सेना.